नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. महाराष्ट्र लोकसभा क्लस्टर प्रवास योजनेअंतर्गत मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान हे शनिवारी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीचा संदेश कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी चौहान येणार आहेत. खासदार धनंजय महाडिक यांनी ही माहिती दिली. मध्य प्रदेशमध्ये मामा या नावाने प्रसिद्ध असणारे चौहान हे मध्य प्रदेशचे सर्वाधिक काळ म्हणजे 4 वेळा मुख्यमंत्री राहिले आहेत. सध्या ते भाजपा राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. शनिवारी सकाळी 9 वाजता अंबाबाईचे दर्शन घेतील. त्यानंतर 9:30 वाजता बिंदू चौकात चाय पे चर्चा होईल. 10 वाजता महाराणा प्रताप चौकात भिंतीवर कमळ चिन्हे रेखाटन होईल. 10 वाजता महासैनिक दरबार हॉल येथे कोल्हापूर लोकसभेबाबत, तर दुपारी 2 वाजता रुक्मिणी हॉल शिरोली येथे हातकणंगले लोकसभेबाबत ते मार्गदर्शन करतील. बोंद्रेनगर ते पाडळी खुर्दकडे 160 मीटरचा रस्ता महापालिकेने का थांबवला? लोकांची बळी या रस्त्यावर किती घेणार, असा सवाल मथुरा कॉलनी परिसरातील नागरिकांनी केला आहे. या संदर्भातील बातमी SP9 Marathi news चॅनेलने प्रसिद्ध केली होती. त्याची दखल कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांनी घेऊन 7 लाख रुपये मंजूर करण्यात आले असून त्याचा शुभारंभ दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी नियोजन मंडळाने अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. बोंद्रेनगर ते पाडळी खुर्द हा रस्ता ग्रामपंचायत व महापालिका हद्दीत येत असून हा रस्ता पाडळी खुर्द ग्रामपंचायतने आपल्या हद्दीमधील केला असून त्यामधील 160 मीटर रस्ता हा महापालिकेच्या हद्दीत येत असून या संदर्भात भागातील ग्रामपंचायतींनी वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा महापालिका दुर्लक्ष करत आहे. या रस्त्याच्या साईटला कचरा भरपूर प्रमाणात साचला आहे व रस्त्याच्या शेजारी ड्रेनेज असल्याने त्या रस्त्यावर पाण्याचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात साचले असल्याने त्या रस्त्यावरून CPR, Ganesh park, जिल्हा परिषद, सृष्टी, गगनगिरी, KMT colony अशा कॉलनीतील नागरिक मोटरसायकलनी ये जा करत असतात. या रस्त्यावर लहान मुले, महिला, वयस्कर माणसे मोटारसायकलवरून पडले आहेत. पण त्या रस्त्यावर किती जणांचे बळी गेल्यावर महापालिका लक्ष देणार काय? या संदर्भात या भागातील नागरिकांनी निवेदन देऊन सुद्धा महापालिका दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता 160 मीटरचा तातडीने करण्यात यावा, अन्यथा रस्ता रोकोसारखे आंदोलन हाती घ्यावे लागेल, असा इशारा या परिसरातील नागरिकांनी महापालिकेला दिला होता. या संदर्भातील बातमी SP9 TV चॅनेलचे प्रतिनिधी विजय बकरे यांनी दिली होती. त्याची दखल खासदार संजय मंडलिक यांनी घेऊन या रस्त्याला 60 लाख रुपये मंजूर करण्यात आले असून त्याचा शुभारंभ रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी बोंद्रेनगर येथे नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याचे समजले.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त कोल्हापूर येथील खासबाग मैदानात खासबाग केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान या कुस्ती स्पर्धेत 150 कुस्तींची रंगतदार तालीम होणार असून त्यातील 10 महिला कुस्ती स्पर्धेच्या कुस्त्या होणार आहेत.
शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता खासबाग केसरी कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. यावेळी खाशाबा जाधव यांनी भारताला मिळवून दिलेले पहिले ऑलिम्पिक मेडल तसेच आत्तापर्यंत महत्त्वाच्या पैलवानांचे जुने दुर्मिळ फोटो आणि त्यांची माहिती प्रदर्शनास ठेवण्यात येणार आहे.
सध्या शिक्षित व उच्च शिक्षित तरुण नोकऱ्यांच्या अभावामुळे आर्थिक विवंचनेत असतात, परंतु नोकरीच्या मागे न लागता सध्या स्वकर्तृत्वाने एखादा छोटासा उद्योग उभारून स्वावलंबी बनावे यासाठी शासन अनेक छोट्या मोठ्या योजना राबवत असतात. याची परिपूर्ण माहिती घेऊन याची व्यवस्थितपणे अंमलबजावणी केल्यास सध्याचा तरुण वर्ग स्वावलंबी होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर पर्यटन स्थळ अंबा तालुका शाहूवाडी येथे गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी मधुमक्षिका पालन उद्योग व संबंधित कार्यशाळा ग्रामपंचायत कार्यालय अंबा येथे आयोजित करण्यात आली.
या कार्यशाळेत महाराष्ट्र राज्य ग्रामोद्योग मंडळाचे अधिकारी जवंजाळे यांनी मधमाशा पालन उद्योगासाठी आवश्यक बाबी, या उद्योगाचे वैशिष्ट्य व फायदे या संदर्भात अतिशय उपयुक्त व सविस्तर माहिती व मार्गदर्शन केले. मधमाशा पालन हा एक नाविन्यपूर्ण उद्योग आहे. अजून याविषयी माहिती सविस्तरपणे लोकांपर्यंत पोहोचलेली नाही, परंतु हा एक अतिशय कमी खर्चात खेड्यापाड्यात करता येण्याजोगा लघु उद्योग आहे. यामधून शुद्ध मधाचे व मेणाचे उत्पादन घेता येते. मधमाशांमुळे परागीभवनास मदत होते व पिकांची वाढ होते. मधमाशांच्या विषाला सुद्धा औषधी उत्पादनामध्ये मागणी आहे. अशा प्रकारे ग्रामीण भागात शेतकरी तरुण तसेच महिला हा उद्योग करू शकतात. यासाठी शासनाकडून 50% अनुदान आहे. केंद्र चालकांसाठी 20 दिवस तर मधुपालन करणाऱ्यासह 10 दिवस प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि मध तसेच इतर उत्पादनाचीही खरेदी सुद्धा शासन हमीभावाने घेणार आहे. अशा प्रकारे प्रशिक्षणापासून कच्चा माल पुरवठा व पक्का माल विक्रीचे हमी या सर्व गोष्टी असल्यामुळे तरुणांनी याकडे वळले पाहिजे असे केंद्रचालक मोहन कदम यांनी नमूद केले आहे. यासाठी आवश्यक ती मदत करण्यास आपण बांधील आहोत असेही त्यांनी सांगितले. याप्रसंगी ग्रामसेवक सुभाष पाटील, उपसरपंच लांबोर, वनरक्षक सागर पवार, दीपक कोलते, भाई पाटील, अनिता कांबळे, SP9च्या अंबा प्रतिनिधी उज्ज्वला लाड इत्यादी प्रमुख उपस्थित होते. तसेच कार्यशाळेसाठी ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. अशा प्रकारे ही कार्यशाळा संपन्न झाली.
रुकडी येथील रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीने करण्यात आलेल्या वेगवेगळ्या आंदोलनाची दखल घेत रेल्वे विभागाने कोल्हापूर ते मिरज मार्गावरील विविध थांब्याचे तिकीट दर कमी केले. रेल्वे प्रवासी भाडे दर कमी करावे व भुयार मार्गातील अडथळे दूर करावे याकरिता गेली 3 वर्ष येथील रेल्वे प्रवासी संघटना विविध मार्गाने अहिंसात्मक आंदोलन करत आहेत.
अखेर आंदोलनाची दखल घेत रेल्वे विभागाने प्रवासी भाडे काल गुरुवारपासून कमी आकारण्यास सुरुवात केली आहे. रुकडी व परिसरातून दररोज हजारो प्रवासी रुकडी रेल्वे स्थानकावरून कोल्हापूर ते मिरज, सांगली येथे प्रवास करतात. यामध्ये गांधीनगर येथे बहुतांश नोकरवर्ग व कामगार यांचा समावेश आहे. रेल्वे विभागाकडून सुरुवातीस कोल्हापूर ते मिरज मार्गाकरिता 10 रुपये तसेच याच मार्गातील कोणत्याही थांब्याकरिता 10 रुपये प्रवासी तिकीट दर आकारत होते. दरम्यान कोरोना काळानंतर तिप्पट दर आकारत 30 रुपये प्रवासी भाडे केले होते. त्याशिवाय स्थानकांच्या प्रवासासाठी 30 रुपये दर आकारत होते.
संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील चैत्र पौर्णिमेची यात्रा 23 एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. या अनुषंगाने आज ज्योतिबा डोंगर येथे जिल्हा प्रशासनाची यात्रा काळात भाविकांना आणि ग्रामस्थांना सेवा सुविधा पुरवण्यासाठी आवश्यक असणाऱ्या नियोजनासाठी आढावा बैठक घेण्यात आली.
बैठकीत ज्योतिबा मंदिरातील गाभाऱ्यात गुलाल खोबरे उधळण्यास मज्जाव करण्याच्या चर्चेवर प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. याचबरोबर ज्योतिबा डोंगरावर प्लास्टिक बंदी करण्याच्या दृष्टिकोनातून ज्योतिबा ग्रामपंचायतीला पन्हाळा तहसीलदार सौ माधवी शिंदे जाधव यांनी विशेष सूचना केल्या. नियोजनावर चर्चा झाल्यावर जिल्हा प्रशासनातील प्रत्येक विभागाच्या नियोजनाच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. या नियोजन बैठकीवेळी सरपंच राधा बुने, शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, देवस्थान समितीचे प्रभारी अधिकारी जयकुमार तिवले, ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे, मनोज कदम, जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांचे अधिकारी, प्रतिनिधी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
15वा वित्त आयोग सुरू झाल्यापासून मिळालेल्या निधीपैकी अजूनही 250 कोटी रुपये कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना खर्च केलेले नाहीत. हा निधी या ग्रामपंचायतींना लवकरात लवकर खर्च करावा लागणार आहे. यासाठी जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाकडून पाठपुरवठा सुरू करण्यात आला आहे.
एकीकडे ग्रामपंचायतींना हा निधी मिळाला असला तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकडील हा निधी प्रशासक असल्यामुळे पडून असून नवा निधीही अदा करण्यात आलेला नाही. एकीकडे केंद्र शासनाने 16व्या वित्त आयोगाची स्थापना केली असून त्याची पुढील प्रक्रिया सुरू झाली आहे. असे असताना आधीचा निधी वेळेत खर्च न केल्याचे चित्र दिसून येत आहे. जिल्ह्यातील 12 तालुक्यात एकूण 1025 ग्रामपंचायती कार्यरत आहेत. यामध्ये चंदगड, राधानगरी, शाहूवाडी, करवीर, पन्हाळा, भुदरगड तालुक्यात ग्रामपंचायतीची संख्या अधिक आहे.
लोकसभेच्या कोल्हापूर मतदारसंघातून महाविकास आघाडीची उमेदवारी घेऊन शाहू छत्रपतींनी निवडणूक लढावी अशी खुली ऑफर महाविकास आघाडीकडून दिली असली तरी दस्तूरखुद्द शाहू छत्रपती यांची भूमिका मात्र गुलदस्त्यातच राहिली आहे.
त्यामुळे कोल्हापुरातून आघाडीचे उमेदवार कोण असतील याबाबत उत्सुकता अधिक ताणली आहे. कोल्हापूर दौऱ्यात मंगळवारी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी शाहू छत्रपती यांची दोन वेळा भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. पहिली भेट व चर्चा न्यू पॅलेसवर झाली. त्यानंतर माजी मंत्री आमदार सतेज पाटील यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनावेळी चर्चा केली. शिवाय लोकार्पण सोहळ्यात देखील अप्रत्यक्षपणे शाहू छत्रपती यांनी प्रागतिक विचार पुढे नेण्यासाठी नेतृत्व करण्याचे आवाहन केले. त्यामुळे शाहू छत्रपती हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशा चर्चेला उधाण आले.
खोटा नकाशा वापरून बँकेची 44 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी तत्कालीन ग्रामसेवकास अटक केली. गडहिंग्लज येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
या प्रकरणी आतापर्यंत तिघांना पोलिसांना ताब्यात घेण्यात यश आले असून आणखीन चौघेजण फरार आहेत. परशुराम सुतार सध्या या ग्रामसेवकाला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी कर्ज मंजुरीसाठी दिलेली कागदपत्रे आरोपींनी आपापसात संगनमत करून 21 ऑक्टोबर 2016 रोजी मुगळी सोनारवाडी येथील तत्कालीन ग्रामसेवकाने गट नंबर 151 मध्येच काजू फॅक्टरी मिळकत क्रमांक 308 असल्याचा खोटा दाखला तयार केला. त्याच्या पाठीमागे खोटा चतुसीमा नकाशा तयार करून तो खरा दाखवून गडहिंग्लज येथील वारणा बँकेच्या शाखेतून 44,37,016 रुपयांची उचल करून बँकेची फसवणूक केली आहे.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.